आजचा वर्धापन दिन वर्धापन दिन अध्यक्ष शिवसेनेचा सा एकोणसाठवा हो वर्धापन दिवस आहे आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे काय मार्गदर्शन करणार याकडे सगळ्यांचं लक्ष लागलं कारण की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आगामी काही काळातच राज्यात येऊन ठेपल्या बरोबर आहे आज आमचा एकोणसाठवा वर्धापन दिन आज या ठिकाणी संपन्न होणार आहे थोड्याच वेळामध्ये आमचे नेते आणि या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब येणार आहेत आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणारच आहेत आता तीन चार महिन्यावरती येऊन ठेपलेल्या आहेत त्याच्यामुळे ते, ते, ते मार्गदर्शन तर होईलच आणि संघटने बाबतीत की जे गेल्या अडीच तीन वर्ष जे साहेबांनी केलेलं काम वाढलेली संघटना आणि जे काय आज मोठ्या प्रमाणात जे काही लोक आपल्या संघटनेकडे येत आहेत या सगळ्या पार्श्वभूमीवर आज साहेब मार्गदर्शन करतील असं आम्हाला वाटतंय व्हिडिओ व्हायरल होतोय आणि व्हायरल करणारे तुमच्या तथ्य काय आणि मित्रपक्ष आपण पाहिलं असेल तिथं घरी बसलेलो आहे मी आणि ज्याला कोणाला काय आगोरी विद्या करायची असेल तो असा व्हिडिओ काढून देऊ शकतो का आता आम्ही ग्रामीण भागातले आमदार असल्यामुळे सकाळी लवकर आमच्याकडे लोक येत असतात मग आंघोळी करायच्या अगोदर टॉवेलवरती आम्ही बसलेलो असतो काही लोकांना आम्ही आंघोळी करायच्या अगोदर घालवतो पण हे काय फिरणारे येणारे जाणारे काय महाराज बिराज संत मंडळी येत असतात त्यांना भेटी देऊन आमचे व मार्गक्रमण पुढं चालू असतं आगोरी विद्या करणारा असता कधी स्वतःचे व्हिडिओ काढून पोस्ट करायला लावल का हा पहिला मुद्दा आहे आणि ठीक आहे ज्याला कर नाही त्याला डर नसावे असं आम्हाला वाटतं आहे त्यामुळे आम्ही फ्री वातावरणामध्ये फिरणारे लोक आहोत त्यामुळे आम्हाला त्याची काही अडचण नाही आहे त्यांनी आणखीन काय व्हिडिओ असले तर त्यांनी आपले शोधावेत असं आम्हाला वाटतंय परंतु अंतर्गत तुमच्यावरती कारवाई करण्यात यावी अशी आम्ही त्याला सामोरं जायला तयार आहोत कारण त्यांच्याकडे आता काहीच नाही आहे त्याच्यामुळे त्यांनी ते करावं आम्ही त्याला सामोरं जायला तयार आहोत काळजी करायचं कारण आहे संपूर्ण असं काय नाही हे चुकीच आहे हे पूजाच नाही केली त्याचा करण्याचा काय प्रयत्न हा ते त्यांचं काय ते त्यांना पण विचारा ना हे सगळं तुम्ही कशासाठी करताय किंवा काय करताय हरकत नाही आहे आता त्यांचे पण व्हिडिओ आम्हाला भेटलेले आहेत ते पण आता आता सुरू होतील कायदेशीर नोटीस देणार सुनील तटकरे म्हणतात आम्ही शुकारू होते